राजापूर ममदापूर संवर्धन वन क्षेत्रात प्राणी प्रगणनांना तर वन विभागाकडून पीटीजेड कॅमेरे बसवण्यात आले राजापूर ममदापूर राखीव संवर्धन क्षेत्रातील वन विभागाच्या जंगलात ठिकठिकाणी व प्राणी प्रगणना करण्यासाठी वन विभागाचे नाशिक पूर्व भाग उपवनरक्षक अधिकारी उमेश वावरे यांच्या मार्गदर्शनाखाली एवढा वनपरिक्षेत्र अधिकारी अक्षय मेह्रे वनपाल भाऊसाहेब माळी राजापूर वनरक्षक गोपाल रामनाथ बोरकडे मनोहर दाणे मच्छिंद्र ठाकरे सोमनाथ ठाकरे दत्तू गोसावी या वनमजुरांनी बौद्ध पौर्णिमेच्या रात्रीला जंगलातील ठिकठिकाणी वीस पी टी कॅमेरे पाणवट्यावर व रात्रीच्या वेळी गस्त घालून दोनशे शहाण्णव प्राणी प्रगणना करण्यात आली तरस लांडगे मोर तर उंदमांजर व वन्य प्राणी रात्री प्रगणना करण्यात आली वन्य प्राणी पाणवट्यावर पाणी पितानाचे चित्र सध्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालं आहे सध्या वन विभागाने ठिकठिकाणी कृत्रिम पाणवटे तयार केलेले असून त्या पाणवट्यामध्ये टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे वन्यप्राण्यांना सध्या रखरखत्या उन्हात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व विभागाने केली असल्याने वन्य प्राण्यांची पिण्याच्या पाण्यासाठी काही प्रमाणात भटकंती थांबली आहे तर काही ठिकाणी शेतकऱ्यांना शेतात टब देऊन त्या ठिकाणी पाणी टाकत वन्यजीवांसाठी पाण्याची सोय केली आहे स्टार ट्वेंटी फास्ट न्यूज साठी दीपक ढोकळे एवला